एलिफंटाकडे जाणारी बोट उलटल्याचा प्रकार घडला. एकवीस प्रवाशांची यामध्ये सुटका झालेली आहे. एकाचा मृत्यू झाल्याची सध्या माहिती मिळते. मुंबईतून आताची ही सर्वात मोठी बातमी. अद्याप पाच ते सहा प्रवासी हे बेपत्ता असल्याची माहिती मिळते. गेटवेहून एलिफंटाकडे ही बोट जात होती, त्या दरम्यान हा प्रकार घडला. एकवीस प्रवाशांची यामध्ये सुटका झाल्याची माहिती मिळते. यामध्ये एकाचा मृत्यू झालाय अशी माहिती सुद्धा समोर येते. मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. अद्याप पाच ते सहा प्रवासी यामध्ये बेपत्ता असल्याची माहिती मिळते. तर आपण सध्या पाहू शकतोय ही न ही नेमकी धडक नेमकी कशी झाली होती ती आपण दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतोय. ही जी बोट त्या ठिकाणी आलेली होती आणि त्या बोटीनं जी हे प्रवासी होते ज्या बोट बोटीमध्ये त्यांना धडक दिली, त्याविषयी ही दृश्य जे प्रात्यक्षिक या ठिकाणी दाखवलं जात आहे त्याची आपण दृश्य पाहतोय. Pudhari Newsवर आपण एक्सक्लुझिव्ह अशी दृश्य पाहतोय. आपण सध्या ही दृश्य पाहतोय. जेव्हा ही जेव्हा ही दृश्य घडलेली होती तेव्हाची ही घटना आपण पाहू शकतो. जेव्हा ही बोट आली आणि त्या बोटीनं जी प्रवासी बोट होती त्याला धडक दिली त्यावेळीची आपण ही दृश्य पाहतोय. समुद्रामध्ये.